अहमदपूर तालुक्यातील सत्त्याण्णव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण झाले जाहीर, कार्यकर्त्यांनी घेतला आक्षेप. अहमदपूर तालुक्यातील आगामी होऊ घेतलेल्या ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस सालासाठी तालुक्यातील सत्त्याण्णव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत काल प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात उपजिल्हाधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांच्या उपस्थितीत लहान मुलांच्या हाताने चिठ्ठ्या काढून जाहीर करण्यात आले. यात अनुसूचित जातीसाठी एकोणीस, अनुसूचित जमाती तीन, नागरिकांच्या मागास प्रवर्ग सव्वीस व सर्वसाधारण एकोणपन्नास असे एकूण सत्त्याण्णव जागांचे आरक्षण सोडत काढून जाहीर करण्यात आले आहे. या आरक्षण सोडतीतील उपस्थित कार्यकर्ते चंद्रकांत मद्दे, शकूर जहागीरदार, गणेश माने, शिवाजी पाटील आदींसह अनेकांनी आक्षेप नोंदवला आहे. त्यावर निवडणूक विभागांनी त्यांची कायदेशीर बाबी तपासून समाधान करण्यात येईल किंवा त्याची लेखी दखल घेऊन लेखी कळवण्यात येईल असे सांगून आरक्षण सोडीत जाहीर करण्यात आले आहे. अनेक गावांमध्ये काही घटकाला अद्याप आरक्षणच मिळालेले नाही, तर काही गावांमध्ये गतवर्षी जे आरक्षण होते किंवा एखाद्या गावचे सरपंचपद हे गेल्या वेळी ओपन होते तर आता सुद्धा ते ओपनच आलेले आहे, असे काही महत्त्वपूर्ण आक्षेप या आरक्षण सोडत जाहीर करण्याच्या निमित्ताने राजकीय पक्षाचे कार्यकर्ते संबंधित इच्छुकांनी नोंदवले आहे. यावर निवडणूक विभाग आता काय कार्यवाही करतो याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे.